त्या पद्धती, आणि काही ठिकाणी एडीबीचे आहे. कुठल्याही एका मतदारसंघात ह्या दोन्ही प्रकारचे रस्ते दिलेले नाहीत. काही आमदारांना एडीबीचे रस्ते दिले, तिथे हॅम नाही, आणि हॅम दिलं तिथे एडीबीचं. हॅम म्हणजे अगोदर तुम्ही ते रस्ते वगैरे तयार करून घेतात, कर्ज वगैरे काढून नंतर मग गव्हर्नमेंट जे आहे तुमचे ते पैसे वगैरे देत असतं, ते त्याला हॅम एक नवीन योजना आहे, ठीक आहे. पण आपल्याला मात्र हे दोन्ही रस्ते जे आहेत, हा एकमेव मतदारसंघ आहे की या दोन्ही प्रकारचे रस्ते आपण करतो. मुळात हा रस्ता जो होता हा खरं सांगायला हरकत नाही की माणिकराव कोकाटे यांनी मागणी केली होती, म्हणून पुढे तो रस्ता तिकडे त्यांच्याकडून परत तो इगतपुरीपर्यंत जाणार आहे. मला माहिती नाही, पण आमच्या इकडचे जे कोणी इंजिनियर्स होते त्यांनी काय केलं, विंचूरच्या पुढे हा रस्ता धरला आणि मी डोक्याला हात लावला, अरे खरा रस्ता जो आहे लासलगावपासून पाहिजे आम्हाला, तुम्ही विंचूरच्या पुढे जाऊन काय करणार? मला आभार मानले पाहिजेत. ते सगळं झालं होतं, प्रमा अमकं तमकं सगळं झालं, आणि आता काय करायचं? पण अतुल चव्हाण म्हणून आपले इंजिनियर्स तिकडे पुण्याला, त्यांच्याकडे हे हॅमचे रस्ते, त्यांना मी फोन केला आणि त्यांना सांगितलं तुम्हाला कल्पना आहे लासलगाव काय आहे ते, आणि मग हा पुढे रस्ता करण्यापेक्षा तिथूनच रस्ता करायला पाहिजे. आणि मग परत एकदा जो आहे हा सगळे जे आहेत आराखडे बनवण्यात आले, त्यांचे मला आभार मानले पाहिजेत. तसे ते आभार जे आहेत अनेकांचे मानले पाहिजेत. हे आमच्या additional chief secretary Manisha Mhaiskar, O P Gupta साहेब जे फायनान्स बघतायत, चीफ इंजिनियर एडीबीचे आहेत शरद राजभोज आहेत, चीफ इंजिनियर रणजित हांडे आहेत, हॅमचं काम बघतात. या सगळ्यांचं जे आहेत मी जाहीर आभार मानतो, कारण सहकार्याशिवाय हे काम होत नाही. एखाद्या अधिकाऱ्याने अडवायचं ठरलं तर मग ते गेलं, तुम्ही कितीही चकरा मारा. अहो, शंभर रुपये आणायचे असले आणि एक लाख रुपये आणायचे तर तरी किती त्रास आहे. आता आज जवळजवळ पाचशे काय चौसष्ट कोटी आणि एकशे काय ते हे जे आहे एकशे चौतीस कोटी पाचशे साठ कोटी सातशे कोटीवर ही काम आहेत. आणि एकूण आता जी कामं मी सांगितली बघा तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, जवळ दोन हजार कोटी रुपयाची कामं या क्षणाला या लासलगाव येवला मतदारसंघामध्ये सुरू आहेत, दोन हजार कोटी रुपयाची. आता हे तर ऐकायला येतंय सगळ्यांनाच, काय आता गेल्या काही दिवसापासून अडचणी होतात. मध्ये सरकार बदललं, त्या सरकारमध्ये आम्ही नव्हतो पाच वर्ष, त्यातले दोन एक दोन अडीच वर्ष मगाशी कोणीतरी सांगितलं की अतिशय सुंदर महाराष्ट्र सदन बांधले, खरं आहे, अतिशय सुंदरच आहे. राष्ट्रपतींनी त्यावेळेस सांगितलं की राष्ट्रपती भवनानंतर या इमारतीचा क्रमांक लागतो, तो सुद्धा आम्ही आणि आमचे पी डब्ल्यू डीचे सगळे अधिकारी मिळून ते सगळं केलं होतं. अजूनही एक नवा पैसा त्या कंत्राटदाराला दिलेला नाही. आता हे तुम्ही मी सांगितलं तर तुमचा कोणाचा विश्वास नाही बसणार. पंधरा वर्ष जवळजवळ झाले, केस केसेस घातल्या माझ्यावर केसेस, काय झालं आता दोन अडीच वर्ष ते गेले आमच्या आतमध्ये जेलमध्ये, माझ्याबरोबर समीर भाऊंना पण. त्याच्यानंतर त्यांनी जो बनवला तो महाराष्ट्र सदन, ते पण त्यांच्यावर पण केसेस. आणि कोर्टात जेव्हा केस उभी राहिली तेव्हा दोन प्रश्न विचारले त्यांनी. महाराष्ट्र सरकारनं आतापर्यंत या कंत्राटदाराला ज्याने एवढं सुंदर बांधलेलं आहे ते महाराष्ट्र सदन, एक महाराष्ट्र सदन एकटंच नाही, महाराष्ट्र सदन एक फाईव्ह स्टार आरटीओचं ऑफिस अंधेरीला आणि हायमाउंट गेस्ट हाऊस, असे चार पाच प्रकरण आहेत त्याच्यात, ते एकाच कॉन्ट्रॅक्टर करून करून घेतली आपण. कोर्टाने विचारलं किती पैसे दिले महाराष्ट्र सरकारनं, महाराष्ट्र सरकारतर्फे सांगण्यात आलं एकही नवा पैसा अजून कंत्राटदाराला दिलेला नाही. मग कोर्ट म्हणाल मग भ्रष्टाचार कसला, तुम्ही पैसेच दिले नाही अजून, त्याला पैसे तर द्या, मग तो काय करेल, भ्रष्टाचार होतो का नाही पाहिल. हा, आणि शंभर कोटीचं ते मुळात कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते दिलं होतं सगळ्यांनी मिळून, म्हणजे दोन वेळा मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्यामध्ये मंजूर झालं. मी पी डब्ल्यू डी मंत्री म्हणून मी आणि समीर भाऊ त्यावेळा खासदार दिल्लीत बसायचे, त्यामुळे आम्ही आम्हाला पाहिजे तसं ते करून घेतलं. राजस्थानचे लोक वगैरे कामाला लावले. आता हे सगळं झाल्यानंतर मग कोर्ट म्हणाला आता तुम्ही पैसे दिले नाहीत, आता ही केस डिस्चार्ज, केस चाललीच नाही, केस डिस्चार्ज झाली. आता हे असे सगळे प्रकरण आता त्याच्यामध्ये ते दोन वर्ष गेले आमची, अडीच वर्ष, त्याच्यानंतर करोनामध्ये दोन वर्ष गेली, मध्ये सरकारमध्ये नव्हतो, रस्ता खराब झाला, सातत्याने मगाशी सांगितलं सातत्यानं त्याची डागडुजी पाहिजे, नाही झाली, अगदी खराब रस्ता. आता मला तुम्ही सांगा, मी ज्या वेळेला सांगतो मी एवढे दोन हजार कोटीची कामं केली. अनेक लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही सगळे पक्ष सोडून इकडे गेला तिकडे गेला सरकारमध्ये गेला. मी आता सरकारमध्ये गेलो नसतो तर हे रस्ते झाले असते. हा विंचूरचा अमका तो रस्ता तो पाचशे साठ कोटी रुपयाचा, ते ते मांजरपाडा पाणी काय काय आता सांगतो तुम्हाला किती काय काय काम असतं. दोन हजार कोटी आज सुरू आहेत, याच्या अगोदरचे झालेत ते मी धरत नाही आहेत. कसे झाले असे रस्ते? आणि आम्हाला आपण निवडून देता ते विकासासाठी. किंबहुना मला इथे तुम्ही आणलं, इथलेच अनेक काही नेते होते, नेवल्याचे नेते होते, त्यावेळेला मी त्यांना विचारलं बाबा माझा नेवल्याचा काय संबंध काय, मी फक्त जे एखाद्या शाखेचं उद्घाटन करायला किंवा पक्षाचं एखाद्या कार्यालयाचं उद्घाटन करायला यायचो आणि अर्धा तासात जायचो, माझा काय संबंध? ते बोलले नाही, तुम्ही आम्हाला विकासासाठी पाहिजे आहात.
पवार साहेबांचं म्हणणं होतं की जुन्नरला उभे राहा, कारण तिकडे माझ्या पण ओळखीचे आमच्या भाजी मार्केटचं मी आजही अध्यक्ष आहे त्या भायखळा भाजी मार्केट, सगळ्यात जुनं मार्केट मुंबईचं. आणि ती सगळी मंडळी कुठून आलेली आहेत? बरेचसे जे आहेत सत्तर टक्के जुन्नरचे, मुळात आमचे जे आहेत वाडवडील ते पण जुन्नरचे. आणि पवार साहेब म्हणले माझ्या दृष्टिक्षेपातला, माझ्या हातातला जिल तालुका आहे. पण मी सांगितलं नाही, आज जिथे पाऊस पडत नाही अजिबात, महाराष्ट्रात सगळ्यात दुष्काळी तालुका जर कुठला असेल तर तो येवला आहे. तिथे रस्ते नाहीत, काहीच डेव्हलपमेंट नाही, मला तिथे जायचं. पवार साहेब म्हणले तुमची मर्जी. आणि मी आलो आणि झपाट्याने काम सुरू केलं. आणि मी त्याच वेळेला सांगितलं होतं, विकास हा माझा धर्म आहे, विकास ही माझी जात, विकास ही माझी भाषा, मला दुसरं काही येत नाही. तर काही काही लोक जातीवरून हे करतात. अरे जातीवरून काय करतात? मी तर नव्वद साली जे आहे ओबीसीला आरक्षण द्या, गरीब भटक्या विमुक्तांना आरक्षण द्या, यासाठी शिवसेना स्वतः सुद्धा सोडली. त्याचं मी नवीन काय केलं? मी फक्त सांगितलं की बा इथे काय अडचण त्यांना वेगळं द्या, वेगळं आरक्षण दिलं मराठा समाजाला सुद्धा. परंतु काही लोक जे उगीच पेटवा पेटवी करण्याचा प्रयत्न करतात, दिशाभ्रम करण्याचा पद्धत प्रयत्न करतात. पण आज सुद्धा मी तुम्हाला सांगतो आहे, मी विकासाची कामं पूर्ण केली. हे चार पदरा रस्ता मी केला, चार पदरी. त्या येवल्यामध्ये चार दुकानं होती पैठणीची, आज साडेचारशे झाली. हे सगळं काम जे आहे हे सगळं जे आहे असंच हे सगळं चालणार आहे. आणि एक आहे की हा एक दुसरा एक रस्ता जो आहे आता खेडले जुंग्याचा जो आहे तो सुद्धा आम्ही तो कुठे आहे तो खेडले जुंग्याच्या बाजूचा एक रस्ता आपल्याला करायचा होता. हा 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 कुठे गेलो?
पाटा ते खेळले.
रुई फाटा ते खेडले जुंगे तिकडचे लोक आले की तो हा रस्ता असा नका वळू असा न्या. तर हा सुद्धा रस्ता सहा किलोमीटरचा, हे काम आपण चीफ मिनिस्टर जे आहे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून टप्पा तीन मधून करतो आहोत. आणि दहा कोटी रुपयाच्या हा रस्त्याच्या कामाला या आठवड्यामध्ये आठ ते दहा दिवसामध्ये आपल्याला परवानगी मिळणार आहे.
बजरंगबली सुद्धा धावून आले, बजरंगबली सुद्धा धावून आले तुमच्यासाठी.
बजरंगबलीची आरती चालू आहे. होय,
नाही नाही, आरती नाही, Hanuman Chalisa दररोज लागते.
थोडा शक्य जरा आवाज जरा कमी केला तर बरं होईल.
सरपंच.
थोडा वेळ आवाज कमी करा थोडा. पोलिसांना माझं सांगणं आहे, एक दहा मिनिटं. बजरंग बलीला सांगा, बोल बजरंग बली तोड दुश्मन की नली. जरा आवाज जरा कमी करा. मी सुद्धा बजरंग बलीचा भक्त आहे बाबा, त्याच्याच आशीर्वादाने हे सगळं काम सुरू आहे. जरा पोलीस इन्स्पेक्टरनी ताबडतोब जरा त्याची दखल घ्यावी, तिथे असतील पोलिसांनी ताबडतोब. अरे भाषण कसं करणार? काय कुठे मंदिर आहे? हा
लांब अंतरावर तिकडे जे मंदिर आहे गावामध्ये, तिकडे आहे ते.
एवढा
तुम्ही कंटिन्यू करा.
बरं ठीक आहे. तर हा रस्ता आपण, तो सुद्धा रस्ता आपण करणार आहोत. रुई फाटा ते खेडले झुंगे हे तुम्हाला मी सांगितलं, आणि तो पण कॉन्क्रीटचाच रस्ता होणार आहे. रुई फाटा ते धारणगाव दोन किलोमीटर रस्ता सुद्धा आपण पुढच्या अर्थसंकल्पामध्ये टाकलेला आहे.